राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला रंग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुणे, चिमूर, सोलापूर इथं आज प्रचारसभा, तर अमित शहा मुंबई दौऱ्यावर. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विमानातल्या बिघाडामुळे चिखली इथली आजची सभा रद्द. महाविकास आघाडी नकारात्मक आणि विकासविरोधी असल्याचं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दर्यापूर प्रचारसभेत विरोधकांना केलं लक्ष्य. देशात शेतकरी विरोधी धोरण राबवल्यानं शेतकरी रसातळाला गेल्याचा शरद पवार यांचा दोंडाईचा इथल्या प्रचारसभेत आरोप. 370 कलमाविषयी बोलण्यापेक्षा भाजपा नेत्यांनी सोयाबीन आणि कापसाच्या भावाविषयी उत्तरं द्यावीत, Uddhav Thackeray यांचा हल्लाबोल. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपुरात भाविकांची मांदियाळी. पुणे विभागीय आयुक्तांनी केली विठ्ठलाची शासकीय महापूजा. आणि महिला आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत मलेशियाचा पराभव करत भारताची विजयी सलामी. आज कोरियाशी होणार लढत. नमस्कार. एकच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील आपलं.